नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता भालेकर परब. आपण पाहताय Zee 24 तास आणि सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे. मुंबई 26/11 हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला 18 दिवसांची कोठडी सुनावण्यात आली आहे. राणाला काल रात्री पटियाला हाऊस कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. विमानतळावर आल्यानंतर राणाला 2.5 तासानंतर कोर्टात आणण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर कोर्टामध्ये सुनावणी पार पडली. यावेळी एनआयएच्या वकिलांनी राणाची 20 दिवसांची कोठडी मागितलेली आहे. राणाच्या कोठडीची कारणं सुद्धा वकिलांनी कोर्टासमोर मांडलेली आहेत. तसंच राणा हा आंतरराष्ट्रीय दहशतवादी असल्यामुळे काही पुरावे आणि तथ्य मिळवण्यासाठी त्याची कोठडी हवी आहे असा युक्तिवाद एनआयएच्या वकिलांनी केलेला आहे. कोर्टानं हा युक्तिवाद ग्राह्य धरून राणाला 18 दिवसांची कोठडी सुनावलेली आहे. या सुनावणीच्या वेळी कोर्टाबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तर या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडून. उर्वशी, आपण पाहतोय तहव्वूर राणाला आता 18 दिवसांची कोठडी मिळालेली आहे. कोणकोणते पुरावे सादर केले जाऊ शकतात?
सध्या कोर्टात आपण बघितलेलं की अडीच नंतर जेव्हा कोर्टाने न्यायाधीश चंद्रजीत सिंग यांनी जेव्हा 18 दिवसाची कोठडी, NIAची कोठडी सांगितली तहव्वूर राणासाठी, तेव्हा NIAने वेगवेगळ्या ईमेल्स जे आहेत ते सबमिट केलेले. तहव्वूर राणाने नेमकं कशा प्रकाराने एक कम्युनिकेशन केलेला होता ते सगळं केलं. NIAने हेही कोर्टात सांगितलं की कट 26/11 मुंबई हल्ल्याचा कट कशा प्रकाराने tahawwur rana यांनी डेव्हिड कोलोमन हेडली बरोबर मिळून जे आहे हा पूर्ण कट रचलेला. त्यांनी जे आरोपपत्र चार्जशीट जी आहे जे सबमिट केलं त्याच्यातले भागही सांगितले न्यायाधीशांना, हे सांगून की कशा प्रकाराने ही एक नुसतं 26/11 हल्ल्याला घेऊन किंवा मुंबईपर्यंतच सीमित असा हा हल्ला नव्हता, तर tahawwur rana हे पूर्ण देशभर वेगवेगळ्या जागी रेकी करून हल्ला करायसाठी बघत होता. त्याने कशा प्रकाराने डेव्हिड कोलोमन हेडली आणि बाकीचे जे अतिरेकी आहेत त्यांना लॉजिस्टिकल, मॉनिटरी म्हणजेच पैशांच्या ह्याच्यासाठी कशा प्रकाराने हेल्प केलेली, मदत केलेली, लष्कर ए तोयबा ह्याला घेऊन मदत केलेली आणि कुठे ना कुठे हा हल्ला एक्झिक्यूट केला. तर अशा प्रकाराने वेगवेगळे जे आरोप आहेत तहव्वूर राणाला ते सांगितले गेले कोर्टात. आणि आता काल रात्रपासून जे आहे ते आता त्याची चौकशी ला सुरू झाला आहे असं समजून येत आहे. 1:30 वाजता रात्री जे आहे पटियाला हाऊस कोर्टमधून ते NIA headquarters म्हणजेच NIA मुख्यालयाला तहव्वूर राणाला पूर्ण स्वॉट सिक्युरिटीच्या तहत जे घेऊन आलेत आणि त्याच्यानंतर त्याच्यावर आता चौकशी सुरू झाली आहे.
अगदी. आणि आता त्याची कोठडी सुद्धा 18 दिवसांची मिळालेली आहे आणि या काळामध्ये आता काय पुरावे हाती लागतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद उर्वशी दिलेल्या माहितीसाठी.